झाली बाबा एकदाची रांगोळी झाली. रात्री तर किती मोबाईलवर सर्च केलं मी, दिवाळी स्पेशल रांगोळी, दिवाळी स्पेशल रांगोळी. इतक्या डिझाईन आल्या ना यूट्यूबवर, इतक्या डिझाईन आल्या की कन्फ्युजन झालं होतं, कोणती काढू ना कोणती नाही. शेवटी काढली मनाचीच. आपण असंच होते पण नेहमी माझ्यासोबत की मी खूप काही काही पाहते यूट्यूबवर, असं काढून तसं काढून, आखरी करते मी माझ्या मनाचंच. मग पाहून काही उपयोगच नाही, वेळ पण वाया जाते. बरोबर आहे की नाही ताईंनो? कोणाकोणासोबत असं होते? आपण काही करायचं म्हटलं की पहिले मोबाईल हाती घेतो. पहिल्या काळात कुठे मोबाईल होते हो, पण आताच्या काळात तर मोबाईल आहेत. घेतला मोबाईल हाती की केलं सर्च, चकल्या कशा बनवायच्या, रांगोळी कशी काढायची, डेकोरेशन कसं करायचं, प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला मोबाईल लागतो. बस सर्च केलं की त्याच्यावर आपल्या त्या मोबाईलवर आपल्यासमोर त्याचे कमीत कमी 100-200 व्हिडिओ तर सहजच सहज येतात. सर्च केल्या केल्या, सर्च केल्या केल्या येतात. मग ते 100-200 व्हिडिओमधून नेमकं कोणत्या व्हिडिओतलं घ्या आणि कोणत्या नाही हे कळत नाही. आणि एवढा वेळ आपण टाइमपास करतो, 1-1.5 घंटा स्किप करू करू पाहिले तरी पण आपला 1-1.5 तास सहज जातो. 2 तास पण नका सांगू. आणि डोकं पण दुखते मोबाईल पाहू पाहू. आणि त्यानंतर आपण जेव्हा रांगोळी काढायला बसतो त्यावेळी ते सगळं विसरून जातो, आणि आखरी काढतो आपल्या मनाचीच. तसं माझ्यासोबत नेहमीच होते. तुमच्यासोबत होते का? होत असेल तर नक्की सांगा मला. आणि दिवाळी झाल्यावर तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा. दिवाळी तर झाली, तुमच्या घरची भाऊबीज पण झाली, पण आमच्या चॅनलची दिवाळी राहिली ना ताई, आणि भाऊबीज पण राहिली. तर आता करूया आपण आपल्या चॅनलची दिवाळी ना भाऊबीज. आता मी पण जाणार माहेरी, आमच्या नणंदबाई पण येणार माहेरी. आता मी जाते की नाही जात किंवा त्या येतात की नाही येत, हे सर्व पाहण्यासाठी तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं लागेल. आणि नवीन असाल तर व्हिडिओला नक्की, सॉरी, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला रोज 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 लाईक करत जा आणि नक्की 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 रोज रोज कमेंट्स करत जा. व्हिडिओ पूर्ण पहा. लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कळा रांगोळी, फुले वाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. बाई बाई, उशीर झाला बापा उठायले. सांग बाई, 5 वाजून गेले. अवा छाया, प्रियंका, तेजू, उठा वा बाई. दिवाळी आहे ना आजची, दिवाळी आहे ना. उठा, उठा, उठा. अ छाया, प्रियंका, तेजस्विनी. अव उठा व, उठा व पोरी व, उठा ना. हा, उठा जरा. नाही बाई, आमच्या काळात तर बाई सकाळी 4 वाजता उठायला लागे बाई झाकटीत. सगळे कामं धंदे करायला लागे. आता उठतच नाहीत बाई बाया. काय होय ती बाया झाल्या बापा आता.
उठली काय हो तू प्रियंका? उठली काय? किती आवाज द्यायला लागते हो तुम्हाला सकाळी सकाळी उठायसाठी? उठा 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 उठा. हो, आजची दिवाळी आहे व, उठा व, भरभर आंघोळा करा. आई, मी किती वेळची उठली, किती वेळची उठली मी. आणि माझी आंघोळही झाली, आंघोळ झाली, दिवे लावले बाहेर, रांगोळी काढणं झाली, सगळं झालं आई माझं. असं काय, तू उठली होती काय? मला खळखळ खळखळ खळखळचा आवाज आला होता सकाळी, पण म्हटलं काय बाई, मांजर आहे का काय, आणि डोळे उघडत ना माई, डबल झोप लागून गेली. तू होती का ते? हो, मी होती आई. असं असं. मग आता उठून दे मग त्या दोघीले उठून दे, मी आंघोळ करायला चालली. हो हो आई, जा तुम्ही आंघोळ करून घ्या. आई, उठणं लावून घे जा. ते लावलं हो प्रियंका, उठणं लावलं ते? नाही आई, उठणं तर काही लावलं नाही मी. भरकन आंघोळच करून घेतली, साबणच उठण्याचा आणला. हे बरं आहे बापा, शॉर्टकट, साबण उठण्याचा आणला. <laughs> उठणं लावायचं कामच नाही, बरं आहे. देवराणीजी उठली नाही अजून, तेजू उठली नाही अजून, काही थोडं नाही आहे तेजूले, काही थोडं नाही आहे. दिवाळी का काय आहे, मस्त झोपली, मस्त झोपून गेली. दिवाळीच्या दिवशी झोपून जाते. उठायला पाहिजे का तिनं मनानं उठायला पाहिजे. नवीन नवीन पहिली दिवाळी आहे तर, पहिली दिवाळी आहे, उठायला पाहिजे मस्त, सडा सडा टाकायला पाहिजे, मस्त रांगोळी काढायला पाहिजे, घर सजवायला पाहिजे. माझी पहिली दिवाळी होती तर मी किती केलं होतं घरच्या लोकांना खुश करायसाठी. हिची पहिली दिवाळी आहे तर घरच्या लोकांना खुश करायसाठी काहीच नाही करून राहिली. झोपून गेली, झोपून गेली. आणि आता काय 8 वाजता उठते का काय माहिती दिवाळीच्या दिवशी बी. उठवा लागते तिला, ते काय पाहुणे नाही काय? तिला समजत नाही का दिवाळी दिवशी लवकर उठा लागते म्हणून? आणि बोललं तर तोंड दिसते मग, प्रियंका खराब दिसते बोललं तर. भूत नाही आहे मी, भूत नाही आहे मी, प्रियंका आहे मी. ते असंच मी, तुम्ही उठले पण का? <laughs> उठले पण का प्रियंका ताई? लवकर उठता तुम्ही भूतासारख्या. <laughs> दिवाळी आहे ना आजची, उठावंच लागते. तेच म्हटलं उठते की नाही म्हटलं, कसा लागते म्हटलं उठवायला म्हटलं देवराणीजीले. आणि हे काय होता रे बाप्पा, हे काय घातलं हे? हा, हे काय घातलं हे? हे आईने कोणं पाहिलं म्हणजे? असं घालून झोपतं का तू घरात? असं घालून झोपत असतो तू रात्री? हो, म्हणजे काय बाहेर थोडी निघते मी असं घालून. मी आतमध्ये मधल्या रूममध्येच राहते. मला साडीमध्ये झोप नाही येत म्हणून घातलं मी. असं म्हणजे तू सर्व आईच्या चोरून घालते असे कपडे आहे ना घरामध्ये? हो, पण मी बाहेर निघत नाही ना असं घालून. बाहेर तर मी साडी घालूनच निघते ना. बाहेर निघत नाही, पण आतमध्येच घालते. आईला माहीत नाही. मग आईला काहून माहीत नाही? आईच्या चोरून काहून घालतं मग हे असं? आई काय माणूस आहे काय? आईला काहून दाखवत नाहीस? दाखवत नाही असा विषय थोडी ना आहे. स्वतःहून जाऊ का दाखवायला? समोर कधी आलाच नाही ते माझ्या. तुम्ही आला अचानक. तुम्हाला कामच नाही आहे दुसरं कोणतं, फिरायचं काम आहे. आल्या समोर तर दिसणारच नाही त्यांना. स्वतःहून जाऊ का दाखवायला असे कपडे?
हो का? हो, बोलायला तर खूप पटायतेस तू. जा लवकर आंघोळ गिंघोळ कर जा हो पटकन. त्या आईनं पाहिलं म्हणजे अजून ओरडतीन ते. आंघोळ गिंघोळ करून घे पटकन जाय, मग ये बाहेर. खूप काम आहेत आज, पूर्ण स्वयंपाक आहे, सर्व आहे, सर्व आहे. जाय जाय पटकन, हातभार लाव लाग मला. हो, करते. काही धंदाच नाही आहे, नुसतं फिरत राहते भुतारगी बाराही महिने बाहेर, मूर्ख. चांगला आहे, चांगला आहे. असे कपडे घालते, माहीत पण नाही घरच्यांले कोणाले. काय तर म्हणते, माझ्या रूममध्ये घालतो म्हणते मी. हे काय नजरमध्ये पडलीच ना कधी ना कधी. चांगला आहे, चांगला आहे, सगळे शोकपणे करून घेत जाय म्हणा. काम आहे धक्का नको बी बाई. काम नको पाहिजे, काम नाही पाहिजे तिले. सगळं पाहिजे, खायला पाहिजे, प्यायला पाहिजे, फिरायला पाहिजे. काम करायचं म्हटलं की हात पाय आखडतात तिचे. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. जय देवी जय देवी. करवीर पुरवासिनी सुरहर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्म विलादाता, सहस्रवदनी भूधर न पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. जय देवी जय देवी. अमृत भरिते सरिते अघ दुरिते वारी, मारी दुर्घट असुरा भव दुस्तर तारी, वारी माय पटल प्रणमत परिवारी. हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. जय देवी जय देवी. चतुरानने कुत्सित कर्माच्या ओढी, लिहिल्या असतील माते माझे निजभाडी. पुसोन चरणातडी पदसुमने क्षाडी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर भाडी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. जय देवी जय देवी. तारा शक्ती अगम्या शुभजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निजबीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती धर्माचारी. जय देवी जय जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. जय देवी जय देवी. महालक्ष्मी माता की जय, विष्णु भगवान की जय, गणपती महाराज की जय. घ्या आता प्रसाद वाटा आणि सगळेजण नमस्कार करा. दिवाळीच्या सर्वांले खूप खूप शुभेच्छा. हो आई, हो हो. आई, तुम्हाला नाही का दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. बाबा तुम्हाला आणि देवराणीजी, देवरजी तुम्हाला शुभेच्छा म्हटलं. छायाताई, नुकू दादा तुम्हाला शुभेच्छा. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, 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 तुलाही शुभेच्छा प्रियंका. हो, आता शुभेच्छा नुसतं नमस्कार करून द्यायच्या असतात मोठ्यांचा. तू तोंडानुसार द्यायच्या. चल छाया, आई बाबाचा नमस्कार करू, देवाचा नमस्कार करू.
राहू दे रे, राहू दे. तुझ्यानं वाकलं जात नाही, राहू दे. पावला आम्हाला नमस्कार. नमस्कार करायचा तर देवाचा करा.
बापरे, किती मोठी तिजोरी आहे, किती सारे पैसे आणि सोनं आहे. बरं श्रीमंत सासरा मिळाला मला. मला माहित नव्हतं एवढं मोठं आहे यांच्याकडे. बरं झालं बाई, यांचा पगार वेगळा ठेवते मी आता. ते आधीच सर्व आईच्या हाती देऊन द्यायची. घे आई, ठेव पगार, घे आई, ठेव पगार. कशाला ठेव? आई धरते, तिजोरीत ठेवते. कशाला? एवढं मोठं आहे ना यांच्याकडे, मग आपण कशाला? ते थोडंसं आपलं आपली पाहा लागते ना आता. मग काय तर आता आपण का दोघंच राहणार आहे काय? आपल्याला मूलबाळ होणार आहे, त्यांचं काय फ्युचर आहे मग? त्यांचं शिक्षण, एज्युकेशन, हा त्यांचा मुलगा होते का मुलगी होती, सर्व पाहा लागते ना. मग का ते ह्या घरात कोण कोण राहणार आहे? वेगळं घर, वेगळं प्रॉपर्टी, सगळं विचार करावा लागते ना. बरं झालं देत नाही यांना पगार आहे हाती आता. दिलाच नाही मी या महिन्यात, बिलकुल दिला नाही. हो ना, खूप मोठा आहे यांच्याकडे, कशाला द्यायचं? कमी पडलं तर मग आहेच आपण. आई, म्हटलं जाऊ का आम्ही जाऊ शुभेच्छा द्यायला रेखा काकूकडे, गीता काकूकडे शेजारी? नाही नाही, कशी काय चालली तू? अगं तेजस्विनी, दिवाळीच्या दिवशी घरच्या लक्ष्मीनं बाहेर नसतात जात. आपण कोणाच्या घरी गेलो म्हणजे आपली लक्ष्मी त्याच्या घरी जात असते असं म्हणतात. आपल्या आपल्या घरीच राहायला पाहिजे दिवाळीच्या दिवशी. तर दसऱ्याला आला ना फिरून आपण पूर्ण लोकांच्या घरी, मग दिवाळीला नसतात जात. आपण जर बाहेर गेलो तर लक्ष्मी माता मग येऊन वापस जाईन ना, म्हणून घरची लक्ष्मीच तर घरी नाही आहे, मग मी काय करू थांबून? काय काही पण बोलत राहता का? नवीन नवीन आणत राहता. कुठे पाहिलं हे असं? असं कुठे असते का मुळात? उलट लोक दिवाळीच्या दिवशी एकमेकांच्या घरी जाऊन शुभेच्छा देत असतात म्हटलं. मग काय तर म्हणजे घरची लक्ष्मी घरीच पाहिजे. मग मी एकटीच लक्ष्मी आहे का या घरातली? तुम्ही आहे, छाया ताई आहे, आई आहे, मग तीन तीन लक्ष्मी आहेत ना, चौथीचं काय काम आहे? आम्ही दोघं जातो म्हटलं, दोघं जातो, त्यांना शुभेच्छा देऊन येतो. कसं छान वाटते तेवढ्याने, शेजारी पाजाऱ्यांना वाटते, आपुलकी वाटते. तसं नाही तेजस्विनी, पण जात नसतात बाहेर दिवाळीच्या दिवशी घरच्या बाईनं. आई, हे खरं आहे काय? प्रियंका ताई काय म्हणून राहिल्या, खरं आहे काय? हे पाय बाई आता तेजू, मी तर काही आज कधी गेले नाही, मला तर काही याच्यातलं माहीत नव्हतं म्हणा असं असते म्हणून. आता हे सांगते तर त्यात काही ना काही खरं अशी नाही म्हणा, पण मी अशी मुद्दामून जात नव्हती तर काय माझं जाणंच नाही होत आहे. घरचे कामं करून पूजा करून तिथेच थकून जाते जीव. आणि पहिले काही एवढं काही नव्हतं गेलंच पाहिजे म्हणून. आता या मोबाईलच्या तुम्ही एकमेकाला शुभेच्छा देता, घरोघरी जाऊन मिठाई डबे घेऊन जाता. पहिले काही एवढं काही नव्हतं काही, त्यातलं मला काही एवढं समजत नाही. पाहिलं पाहिलं, आई म्हणतात जाय, आईचं काही प्रॉब्लेम नाही आहे, मग काय जातो आम्ही. प्रियंका ताई काही काढत राहत नवीन नवीन एक एक.
राहू दे ना मग, वहिनी सांगतात तर बरोबर सांगतात ना. काय गेलंच पाहिजे काय? नाही गेलं तर चालते. विनाकारण कशाला हातानं माहीत झाल्यावर जायचं आपण, काही गरज नाही जायची. राहू दे, उद्या जाऊ, उद्या फराळाचं करायला बोलवू आपण त्यांना.
पण मी म्हणते आईंचं काही म्हणणं नाही आहे, प्रियंका ताईला काय कळते याच्यातलं? आई मोठे आहे की प्रियंका ताई मोठे आहे? नको जायला काय नको जायला, चला जाऊया.
तर माझं म्हणणं आहे, गेलोच पाहिजे काय?
अरे बाबा, मी सहज म्हटलं, जायचं तर जाऊ शकते तू, असं माझी आई म्हणत होती म्हणून मी म्हटलं. मला बाकी याच्यातलं काही माहीत नाही आहे बाबा.
चोंबडी चोंबडेपणा करत राहते मधा मधात. काय तर आमचं पण मॅचिंग घातलं दरवेळेस, हे आणि मी मॅचिंग घालतो, तर सर्वांनी मॅचिंग घातली यावेळेस. सासू सासऱ्यापासून मॅचिंग घातलं माझ्या. माझ्या सासूनी सासऱ्यांनी मॅचिंग कपडे घेतले, छायाताईनी उठी दादांनी मॅचिंग कपडे घेतले, प्रियंकानं गोपाल दादांनी मॅचिंग कपडे घेतले. माहित होतं मला मॅचिंग घालणार आहे आमचं फोन, म्हणून मी यावर्षी नाही काय म्हटले यांना, म्हटलं तुम्ही वेगळं घ्या, मी वेगळं घेते, काही गरज नाही मॅचिंग घालायची, घालू द्या यांना.
बरं चला चला, जाऊ द्या आता, जाऊ द्या. चला पहिले झाली का पूजा? चला पहिले फटाके गिटाके फोडून घेऊन मग जा कुठं जायचं तर.
हो हो, चला चला चला. हरकी फटाके फोडायला पहिले, चला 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 वा, पहिले फटाके गिटाके फोडून घ्या आणि मग जा कुठे जातात, दर्शन घेऊन घ्या पहिले.
अरे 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 अरे, पाहिजा पाहिजा पाहिजा, <laughs> तिकडून काही नाही आहे ना कपडे गिपडे वाळू घालेल नाही येत ना, काय पेट घेऊन नाही तर.
नाही ना हो, काही नाही आहे ना. <laughs> तुम्ही काय लहान लेकरावानी भेटा. पुढच्या वर्षी तर आपल्या घरी लहान लेकरू येते, <laughs> इथे येते फटाके फोडू लागेल, मना मदत करते. हो ना, किती मजा येईल ना मग आई. <laughs> हॅपी दिवाळी, खूप मजा येते. हो चला ना, चला ना, आपण आपण फोडू चला. छाया ताई आणि दोघांचा फोटो घ्या बरं आमचा एक छान मस्त, मग व्हिडिओ बनवणार, स्टेटस टाकणार. ताई ताई प्लीज घ्या ना. ताई ताई पहिले फॅमिली फोटो घ्या आपला.
अरे तुम्ही सगळं उभे राहा, मी घेतो फॅमिली फोटो.
नाही हो, मग तुम्ही नाही येणार ना. तुम्ही काय फॅमिलीच्या बाहेर आहे की? सेल्फीच घेऊ आपण. लहान आहे की उड्या मारून राहिली, ही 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 करून राहिली. पहिली दिवाळी माझी आहे, उड्या ही मारते जड कुठली.